नमस्कार मित्रांनो, मी Akshay Chavan, Akshay Chavan vlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो खूप दिवसांनी आपण भेटतोय, जवळपास एक महिन्यांच्या गॅपनंतर. पूर्ण मे महिना जो होता ना, एप्रिलमध्ये मला असं वाटते व्हिडिओ अपलोड केला होता, तिथपासून जवळपास पूर्ण मे महिना गेला. आता 29 तारीख आहे आज मेची. तर या एवढ्या मोठ्या गॅपमध्ये मी एकही व्हिडिओ अपलोड नाही केला, कारण खूप व्यस्त होतो, खूप लग्न होती, पूजा होत्या गावांमध्ये, वाडीमध्ये खूप कार्यक्रम, खूप लोकं आली होती. त्याच्यामध्ये मी कायम गाडीवर असल्यामुळे जेवायला पण वेळ नसायचा, त्यामुळे ते सर्व राहून गेलं. आता मेचा एंडिंग आला आहे, 29 मे आज तारीख आहे आणि मी व्हिडिओ बनवतो आहे. तुम्हाला माहितीच आहे किती पाऊस पडला यावर्षी मे महिन्यामध्ये. आमच्याकडे तर पहिल्यांदा 7 तारखेपासून पडला पाऊस, 7 मेपासून जवळपास पूर्ण मे महिनाच पावसामध्ये गेला इकडचा. आम्ही डोंगरामध्ये राहतो, एकदम डोंगरामध्ये आमचं गाव आहे, तर त्याच्यामुळे पाऊस खूप. तुम्हाला मी दाखवेन त्याचे पुरावे, पाऊस किती पडला, त्याचे गवत केवढं वाढलं आहे तुम्हाला मी दाखवतो. पण त्याआधी पाऊस खूप पडला, तुमच्याकडे पण खूप पडला असणार. मी आता बोललो आज व्हिडिओ करूया. आज मी अशासाठी व्हिडिओ करतोय की आमच्या इथे डोंगरामधून पाणी येतं झऱ्याचं, आणि पाऊस पडला की तो झरा सुरू होतो आणि तो झरा जो आहे ना तो साफ करावा लागतो दरवर्षी. तर मी आता इकडे जाणार आहे, त्यासाठी आज मी म्हटलं पूर्ण आज एक व्हिडिओ बनवूया त्याच्यावरती आणि तुम्हाला पण भेटूया खूप दिवसानंतर आणि दाखवूया पूर्ण निसर्ग चेंज झाला आहे. तुम्ही बघताय सर्वत्र पूर्ण आमच्या ज्या मळ्या आहेत ना त्या एकदम हिरव्या हिरव्या झाल्या बघा. गवत रुजले, लाल माती आहे ते उखळलेलं ते पहिलं, पण गवत इकडे किती रुजलं बघा. इकडे हे खूप गवत रुजलं ज्या ठिकाणी भाजी वगैरे होत्या ठिकाणी. यावर्षी भात पेरायला पण एवढं अडचण होणार आहे की मळ्या पूर्ण उंबळल्या आहेत, त्याच्यामुळे त्या सुकायची वाट बघणार आणि त्याच्यानंतर ते भात पेरायचं आहे. मित्रांनो पाऊस खूप झाला, ह्या ज्या मळ्या आहेत ना ह्या सर्व पाणी होतं, ह्याच्या सगळ्यात झरे होते. आमच्या ज्या मळ्यात ना सगळ्या मळ्यांमध्ये झरे आहेत. इथे विहीर बघा ना किती वरती आले, तुम्हाला बघायला मिळेल पूर्ण. कालपर्यंत इथून पाणी विहिरीमधून खाली बाहेर वाहत होतं, आता पाऊस कमी झाला काल संध्याकाळपासून, आज ऊन पडले, त्याच्यामुळे हे विहीर खाली गेले आणि हे सर्व मळ्या आहेत सर्व. काल इथे मासे होते खूप सारे आलेले, तर आता पाणी कमी झालं याच्यातलं, तर सुकल्यात मळ्या. अजून 2-3 दिवस तरी कमीत कमी सुकल्यानंतरच हा पेरणी करायची आहे, तोपर्यंत वाट बघायची आहे मित्रांनो. तर आज जो मी व्हिडिओ बनवतोय तो असा की जो आमचा झरा आहे वरचा, जिथून आमच्याकडे पाणी येतं झऱ्याचं, आम्ही ते पाणी पितो, तर तो साफ करावा लागतो दरवर्षी आणि तेच साफ करण्याचा जो व्हिडिओ आहे तो मी आज तुम्हाला दाखवणार आहे आणि तिकडेच मी आता जाणार आहे. असो तर मित्रांनो, यावर्षी ना आंबे हापूसचे कमी होते, रायवळी पण कमी होते. ते काही दरवर्षी सेम असतं असं नाही, कधी कमी असतात कमी जास्त असतात. तर यावर्षी हापूसचा आंबा जो कमी होता, रायवळी पण कमी होते. आंब्याचा सीझन, आंबा हा कमी होता, फणस बऱ्यापैकी आहे आणि काजू चांगले होते यावर्षी. तर ह्या वर्षाचा मे महिना ना तर पूर्ण फुल बिझी गेला, त्याच्यामुळे आम्हाला करवंद पण खाता नाही आली रानातली आणि त्याचा पण तुम्हाला व्हिडिओ मला करता नाही आला. तर आता मी चाललो आहे, रस्त्यामध्ये कुठे करवंद दिसली ना तर तुम्हाला मी दाखवतो. ती करवंद वगैरे इकडे आहेत आमच्या जंगलामध्ये आणि थोडं वरतूनच पाणी आणणार आहे ना आम्ही, येतं तिकडून तिकडे चाललो आहे. त्या ठिकाणी थोडी जंगल आहे, मग तिकडे करवंद वगैरे असतीलच नक्की, असली तर हा, तर मी तुम्हाला नक्की दाखवेन. तर आता मी चाललो आहे आणि माझ्यासोबत आरोही आहे आणि ते घमेल वगैरे सगळं फावडं घेऊन चाललो जाणार तिकडे वरती आणि ते बघणार पाणी आहे का, म्हणजे झरा सुरू झालं आहे का, आणि झाला असेल तर नक्कीच ते पाईप वगैरे लावून आणि ते तुम्हाला मी दाखवणार कसं लावतो ते. तर चला जाऊया तिकडे वरती त्या झऱ्याच्या इकडे. तर मित्रांनो तुम्हाला मी म्हटलं ना की खूप सारं गवत उगवलं आहे. आता हे गवत केवढं उंच झालं आहे बघा, तुम्हाला समजेलच की पाऊस कधीपासून पडतोय. किती उंच झालं आहे बघा गवत आणि किती दाट वाढलं आहे. म्हणजे पाऊस कधीपासून पडतोय याचा तुम्हाला याच्यातून थोडाफार अंदाज येईल. खूप गवत वाढलं आहे, खूप म्हणजे खूपच. आणि असा पाऊस झाला इकडे, एक 15 ते 20 दिवस पाऊस पडतो, त्याच्यामुळे हे एवढं गवत वाढलेलं आहे. मित्रांनो वरती ज्या ठिकाणी मी चाललो आहे त्या ठिकाणी जायला आपल्या इथे घर आहे समोर आणि हा जो मेन रोड आहे इकडून असा खालून जो रानामध्ये गेला धरणावरती वगैरे आपण बऱ्याच वेळा तिकडून गेलो आहे. तर तिथूनच थोडासा एक वाट वरती आली अशी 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 इकडे, तर ती इकडून वरती जाते. पण आता कसं माहिती आहे, ह्या आमच्या ज्या मळ्या आहेत त्या मळ्यात भात नाही आहे, त्याच्यामुळे इथून वाट आहे जायला. तर मग आता आम्ही इथून ह्या घराच्या इथून डायरेक्ट मळ्यातून असं डायरेक्ट इथून जो छोटासा व्हाळ आहे ओढा, तिथून मग वरती चढून पलीकडे शॉर्टकटने जाणार, म्हणजे एवढं पूर्ण फिरून जायची गरज नाही आहे. आणि आरोही पुढे गेली आहे बघा, त्या व्हाळामध्ये उतरली आहे. मी पण तिकडे चालू आहे आणि तिथूनच वरती जायचं आहे. मग चला जाऊया. त्याआधी तुम्हाला मी दाखवतो बघा, इकडे शिवणीचं झाड आहे मोठं आणि ते शिवणीची फळं पडलेत बघा इथे खाली, तुम्हाला इथे बघायला मिळतील. ही शिवणीची फळं लहानपणी आम्ही त्या शिवणीची झाडं गोळा करायचो ना, ही गाई वगैरे गुरे वगैरे खायची ना ती, तर ती शेणामध्ये असायच्या बिया आणि ती शेण टाकल्यानंतर खूप सारी अशी शिवणीची झाडं रुजायची आणि त्याच्यामुळे मग त्या शिवणी मळीत रुजायच्या आणि मग ते आम्ही लावायचो बऱ्याच ठिकाणी लहानपणी, असं आहे. तर तुम्हाला दाखवतो आणखीन. हे बघा पाऊस इकडे पाणी काल पण होतं, हे पाय माझा किती खाली होतं बघा, एकदम असं नरम आहे पूर्ण माती, पाय अजून अजून खाली जातोय. तर हे पूर्ण माती आहे ना नरम आहे पाणी असल्यामुळे. पाणी होतं काल पण आज सुकलं ते. हे बघा इथे व्हाळ आहे, तर व्हाळामध्ये पाणी आहे का बघूया. आहे पाणी, व्हाळातलं पण पाणी कमी झालं आहे, दाखवतो मी. बघा कालपर्यंत पूर्ण भरून वाहत होता, आता थोडंसंच पाणी आहे. मोठं पाणी अजून गेलं नाही ना, त्याच्यामुळे कचरा पण आहे आतमध्ये, तो पूर्ण साफ होतो हा ओढा इकडून. आणि इथेच वरती चढायला आहे, सावकाश चढायला पाहिजे वरती.
इथून शॉर्टकट आहे. आणि ही जी वाट आहे ना, ही तिकडून आली, ही रोडवरून आली वाट आणि इकडे वरती गेली, इकडे वरती अशी. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं ना करवंद इकडे आहेत, असतील वरती करवंद म्हणून, तर नक्कीच मला दिसली. किती बघा आहेत, एवढी करवंद आहे तिथे, खूप सारे आहेत घड. बघूया एक खाऊन. पाऊस पडला असं म्हणतात, पाऊस पडल्यावर खायची नाही, पोटामध्ये दुखतं, पण बघूया खाऊन. गोड आहेत एकदम. मित्रांनो, मस्त होतं गोड. पण इकडे बघा, आणखीन दाखवतो तुम्हाला काहीतरी. चायनीज साकूर, ह्याची खूप छान अशी भाजी होते, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल माझ्या. आणि ते केवढं मोठी झाडं वाढलेत बघा, म्हणजे पाऊस कधी पडला आणि एवढी ती जमिनीतून वरती येऊन एवढी उंच झालीत. खूप सारे आता भाज्या मिळतील. जशा जशा मी रानात जाईन भाज्या आणीन तशा मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. आपल्या कोकणामधल्या ज्या कोणकोणत्या भाज्या मिळतात कोकणामध्ये त्या सर्व. इथे पण एक वेगळंच फूल आहे बघा, याला तुम्ही काय म्हणता मला नक्की कमेंट करून सांगा. खूप छान दिसतंय बघा, कलर बघा त्याचा आणि खूप डिझाईन त्यावरती मस्त आहे एकदम. याला तुम्ही काय म्हणता मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला जाऊया, अजून काही काही बघायला मिळेल आपल्याला. आपण रस्त्याने चालत चालत पुढे जाऊया. मित्रांनो, इकडची वाट बघा कशी आहे, एकदम अशी मस्त. वरती झाड आहेत उंच उंच आणि खालून वाट आहे. थोडं अंधुक आहे, अंधार, म्हणजे मोठमोठ्या झाडांच्या खालून जशी वाट असते ना त्याप्रमाणे खूप छान आहे एकदम. उन्हातून जरी आलं ना तर एकदम सावली असते. छोटीशी वाट आहे, पायवाट. या ठिकाणी बघा तुम्हाला बघायला मिळेल, मोठी अशी वेल आहे. केवढी जाड आहे बघा, केवढी जाड आहे बघा आणि केवढी मोठी आहे. खूप वरपर्यंत गेले बघा, खूप वरपर्यंत. इथे बघायला मिळेल केवढी जाड आहे बघा. माझ्या हातापेक्षा पण ती खूप जाड अशी वेल आहे.
इथे पण खूप असे आकूर मिळतात आणि आरोही बघते तिथे आकूर मिळतात काय, मिळाले काय. हे बघ इथे भरपूर आहेत. हा बघ केवढं झाड आहे तो बघ तिकडे एक आहे. खूप असे मोठे आकूर आहेत हो, खूप असे मोठे आहेत ते आकूर आहेत. येताना पण काढूया. आधी तिकडे जाऊया वरती. आरोही दमली हे घेऊन खांद्यावरती आणि आता माझ्याकडे दिलं आहे, मी घेऊन चाललो आहे. थोडंसं अंतर अजून आहे बाकी. साईडनंच आमच्या हे आहे व्हाळ जो आहे ना तो साईडनंच आहे. आम्ही आकूर वगैरे काय काय मिळतं ते बघत बघत जातोय. थोडेसे आकूर मिळाले तिथे, हे बघा अजून मिळतील. हाच तो व्हाळ आहे आणि इकडे पाणी किती आहे बघा आणि खाली किती कमी होतं. ते मध्ये जिरत जिरत खाली जातं आणि ते जिरून जिरून मग खाली एकदम एंडला पूर्ण जातच नाही, अर्ध्यामध्येच ते जिरतं. मग खाली पूर्ण आता पूर्ण कोरडा कोरडा असतो हा. आणि इथे बघा तुम्हाला पाणी किती दिसते वरती. चला जाऊया आता वरती, जिथे जवळ आलं इथे वरती जाते, जिथून आमच्याकडे पाणी जातं ते तिथे जवळच आहे, तर तिथे जाऊया आपण. इकडे बघा मित्रांनो खूप सारे आयनाची फळं पडली आहेत, खूप अशी व्हाईट व्हाईट तुम्हाला दिसत का माहिती नाही, व्हाईट व्हाईट छोटी छोटी जवळ जवळून दाखवतो. हे बघा इथे हे आयनाची फळं आहेत. आयन हे जंगली झाड असतं, वासा किंवा लाकूड जे आपण घराला वापरतो त्यासाठी ते झाड वापरतात. हे बघा हे जे आयनाचं झाड आहे खूप मोठं आहे, याचे वाशे वगैरे करतात. हे आयनाचं झाड आहे आणि त्याची ही फळं आहेत. त्याला एकाला कोंब आले बघा, ते कोंब आले. हा हे त्याचं मूळ आहे आणि खूप सारी पण आलेत इथे, खूप सारी. ही सगळी तीच आहे बघा, खूप आहेत खूप. ते त्याला हे पण आले बघा, ते रुजलेत ना, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा हे फळ आहे आणि त्याला ते झाड आले, असे खूप आहे तिथे. आता इकडे बघा पाणी वरतून येतं आहे इथून खाली, पण ते इथपर्यंतच येतं आहे, इथच्या खाली पाणी नाही, इथे जिरतं आहे बघा, खाली पाणीच नाही. दिसतं तुम्हाला कुठे पाणी? खाली कुठेच पाणी नाही आहे. ते जिरून डायरेक्ट खाली तिथे तिथे ते बघा त्या ठिकाणी आहे ना बाहेर पडतं ते पाणी. या ठिकाणी बघा आणखीन एक वेगळं झाड आहे, याला आम्ही ते टोपीचं झाड म्हणतो. याला लाल कलरच्या टोप्या येतात, तुम्ही पाहिलं असेल ना नक्कीच कोकणातले असाल तर. हे अजून छोटे कळे आलेत, नंतर जेव्हा मोठे होतील तेव्हा तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. पण ते खूप छान दिसतात बघा इथे, खूप छान दिसतात.
चाललो आहे मी आता वरती आणि इकडे माझं फावडं आणि जो काटा आहे तो इकडे आहे. त्याचबरोबर इथे बघा, कुड्याला पण फुलं आली आहेत. कुड्याची शेंगांची भाजी खायला मिळणारच काही दिवसामध्ये. हे बघा, इथे पण फुलं यायला सुरू झाली. कुड्यांच्या झाडांना फुलं यायला लागलीत. तर आपल्याला इकडे वरती जायचं आहे आणि वरती पूर्ण काळा दगड आहे. ज्यावेळेला पाणी असतं त्यावेळेला खूप बुळबुळत असतं, पाय एकदम घट्ट रोखून जावं लागतं, नाहीतर पडलंच म्हणून समजायचं. इतकं शेवाळ असते या ठिकाणी, खूप खूप म्हणजे खूपच. इथे पण एक झरा आहे बघा. आता हे झरे सगळ्यात ना पाऊस पडल्यामुळे सुरू झालेत. हे बघा, इथे एक झरा आहे. इथे झाड आहे आयनाचं वरती मोठं आणि त्याच्या खाली इथे झरा आहे. खूप खेकडे असतात इथे. गवत पण इकडे रुजायला बघ, रुजायला लागले. खूप मोठं झालं आता बऱ्यापैकी. केवढं झालं बघा गवत. पाऊस खूप आधीपासून पडतो ना, म्हणून ते झाले. आणि आमच्याकडे पाणी इकडून येतं आहे बघा. या ठिकाणी जो पाईप दिसतोय व्हाईट कलरचा, खाली खाली गेलाय, त्या पाईपाने पाणी घरापर्यंत जातं. खूप लांब आहे इथून घर आमचं, पण कायम पाणी त्या स्वच्छ झऱ्याचं पाणी, थंड दगडातलं पाणी जे आहे ना ते घरापर्यंत ह्या पाईपातून येतं. तर बघूया आता काय झालंय, तुम्हाला मी दाखवतो. मी ठेवतो पहिले इकडे. पूर्ण म्हणजे पूर्ण माती वगैरे आले वरती. चला बघूया ते पहिले काय झालंय ते. तर मी आता मित्रांनो फायनली कातळा सकाळ आलो आहे आणि या ठिकाणून आमच्याकडे पाणी येतं. कातळा सकल म्हणजे इथे खूप सारी कातळ आहेत, खूप सारे दगड आहेत काळे आणि त्याला कातळ बोलतात. आणि कातळ असल्यामुळे कातळा सकल असं ह्या जागेचं नाव आहे. खूप छान धबधबे तयार होतात पावसातून जेव्हा खूप पाणी असतं. आता पण तुम्हाला इथे बघायला मिळतं, खूप छान धबधबा आहे. पण ज्यावेळेला खूप पाणी असतं मोठं, तेव्हा खूप छान धबधबे या ठिकाणी तयार होतात. आणि मी नक्कीच तुम्हाला आधी पण व्हिडिओ केला आहे, पण पुन्हा यावर्षी पण नक्कीच ह्या धबधब्यांचा जो व्हिडिओ आहे ना तो तुम्हाला मी नक्की दाखवणार आहे. मित्रांनो, आमच्याकडे जे पाणी येतं ना, म्हणजे आता आम्ही पाणी पित नाही इकडचं. पहिले प्यायचो ना, तर आम्ही कुठून घ्यायचो? इथून. हे जे कातळ आहे ना, वरती माती आहे, खाली कातळ आहे आणि त्या कातळाच्या मध्ये गॅप आहे, त्या गॅपमधून पाणी येतं. एवढं थंड वगैरे असतं ना, उन्हाळ्यातून पण एकदम गार थंड पाणी असायचं. तर पण आम्ही पित नाही आता, नळ पाणी वगैरे आहे तर पित नाहीत, त्याच्यामुळे आम्ही आता इकडे वरती पाईप लावत नाही. म्हणजे पहिला पाईप आमचा इकडे असायचा इथून, आणि इथून डायरेक्ट घरी जायचं पाणी आणि मग ते आम्ही प्यायचो वरून. तर आम्ही पाणी पित नाहीत, फक्त आंघोळी किंवा इतर झाडं वगैरे त्या हातपाय धुण्या यासाठी वापरतो आम्ही ते पाणी. तर मग आम्ही तो पाईप आता खाली लावतो तिकडे, ते तुम्हाला मी दाखवतो कुठे लावतो. पण ते पहिलं ज्यावेळेला आम्ही पाणी प्यायचो तेव्हा इकडेच पाईप लावायचो आणि इथून मग पाणी घरापर्यंत जायचं. मग तुम्हाला दाखवतो कुठे लावतो तो पाईप.
तर मित्रांनो, लास्ट टाइम मी जेव्हा पाणी संपलं इकडचं, म्हणजे पाणी संपतं इकडचं, कायम वर्षाच्या 12 महिने नसतं, 2-3 महिने पाणी नसतं इकडे, संपतं, पूर्ण कोरडा होतो. पण जेवढे महिने मिळतं तेवढं पाणी आम्ही इथून नेतो, म्हणजे झाडांना वगैरे फ्री पाणी वापरता येतं. तर लास्ट टाइम आम्ही इथे पाईप लावला बघा, इथे पाईप लावला लास्ट टाइम इथे, आणि या ठिकाणावरून असं पाणी जातं खाली. तर इथे कचरा वगैरे आलेला आहे, पूर्ण पॅक झालं आहे. आणि आता इकडचा जो पाईप आहे तो काढून डायरेक्ट तिथे खाली खाली लावणार, कारण तर मोठं पाणी येणार, पूर येणार, तेव्हा हे पाईप वाहून जातील. नाही तर जेव्हा पाणी कमी होतं तेव्हा आम्ही इकडे वरती लावला होता पाईप, पण आता तिथे खाली लावणार, कारण का मोठा पूर आला तर नक्कीच पाईप वाहून जाईल, त्यामुळे तिथे खाली पाईप लावणार आता. आणि तिथे जे जाळी वगैरे सगळं तिथेच बसवणार आहे. पण मी आता बसवेन, बसवताना काय मी व्हिडिओ नाही करणार, कारण मीच करणार आहे, तर व्हिडिओ कोण करणार, कारण आरोही पण मला मदत करणार आहे. मग जेव्हा होईल ना तेव्हा मी तुम्हाला केल्यावरती दाखवतो नक्कीच. हे बघा, या ठिकाणी पाईप लावला आहे, इथे जाळी पण आहे वरती बघा, तुम्हाला बघायला मिळेल. आणि हा जो काळ्या कलरचा पाईप आहे तो इथून असं खाली जातो, इथून असं असं खाली. आम्ही उन्हाळी त्याच्यावरती कोण रानातली जनावरं किंवा गुरं वगैरे जाऊ नयेत यासाठी त्याच्यावरती बघा पूर्ण आम्ही हे ठेवलं आहे, काय काट्यांची शिरी, म्हणजे खैराचं, करवंदाचं, आणखीन कसलं कण्हेरीचं वगैरे जे काटे आपल्या रानामध्ये असतात ते ठेवले. तर त्याचा आरे उचलते, कारण आपल्याला पाईप काढायचा आहे. आणि काढून झाल्यानंतर हा पाईप बाकीचा तो घरी घेऊन जाणार आम्ही, आणि तिथे जाळी लावून डायरेक्ट तिथून मग पाणी घराकडे जाणार. तर जाऊया आणि हे साफ करूया पहिलं, आणि बघूया मग पुढं कसं काय काय हो करावं लागेल, कुठे कचरा आहे, काय करावं लागेल ते तुम्हाला मी सांगतो नंतर. मित्रांनो, पूर्ण मी साफ केलं. इकडच्या दगडी आहेत ना, ते दगड होते मोठमोठे सगळे या ठिकाणच्याच वरती, म्हणजे ते दगड आहेत ना ते पुढच्या वर्षी परत उपयोगाला येतील, नाहीतर मोठा पूर येणार तर वाहून जाणार. जी दगड मोठी उचलत नव्हती ना मला, ती दगड आहे बघा इथे पाठीमागे ठेवले, ह्या दगडाच्या पाठीमागे ठेवले बघा, ही दगड आहे, ती मला उचलत नव्हती, खूप जड आहे. तर परत इथून अशी पलटी मारत मारत तिथे वरती नेऊन ठेवले, म्हणजे त्या दगडाच्या पाठीमागे राहील ती. इथून एवढं पाणी येत नाही, इकडून येतं पाणी. पण इकडचे दगडी होत्या छोट्या छोट्या, त्या सर्व वाहून गेल्या असत्या, म्हणून त्या मी इथे वरती एकदम सुरक्षित ठेवल्या आहेत, म्हणजे पुढच्या वर्षी त्या उपयोगाला येतील. इकडे जो पाईप होता तो मी काढला इथे बघा, आरोहीने पण पूर्ण खाली स्वच्छ साफ केलं आहे, ते काठे वगैरे सगळे उचलून. आणि दगड मी उचललेत, तर एक दगड राहिला शिल्लक, तो उचलायचा आहे. आता पाईप इथे लावणार आहे, इथून खालून पाईप आहे, इथे खड्डा करणार आणि ते जाळीवाला कॅन आहे आमच्याकडे, ते इथे लावणार. पण ते आधी आहे ना मित्रांनो, इथे खाली बघा, इथे खूप मोठा धबधबा आहे, खूप मजा असते, पाणी असते तेव्हा, खूप मोठं असतं तेव्हा इथे. आणि खेकडे पण या डोहात खूप मिळतात रात्रीच्या वेळेला, खूप पकडलेत मी. हा जो पाईप आहे ना, या पाईपातून पाणी आपल्याकडे जातं. आणि पहिलं म्हणजे हा पाईप इथून काढावा लागेल. तर का काढावा लागेल तुम्हाला सांगतो मी. काढून ठेवला साईडला, इथे ठेवला साईडला, पाणी जाऊ नये आतमध्ये म्हणून. हां, इथे साईडला ठेवला आहे. आता इथून पाणी येत नाही बघा अजिबात. ह्या काढला का समजा वरून आलाच दगड कचरा तर इथून खाली पडेल. हे लावलं असेल तर पूर्ण खालपर्यंत जाणार आणि कुठेतरी मध्ये अडकणार, मग ते खूप डोक्याला ताप होईल. म्हणून मी आधी इथे पाईप काढून ठेवला आहे. आता वरतून पाणी सोडणार आहे.
तुम्हाला मी दाखवतो. इथे वरती खड्डा करून मग तो जो पाईप आहे तो करून तिथून पाणी येणार. आणि हे पाणी कायम अगदी अगदी तरी पण पुढच्या वर्षी जानेवारीपर्यंत आम्हाला मिळतं फुकटमध्ये. त्यासाठी मग आम्ही हे असं स्वच्छ वगैरे इथे येऊन करतो. तर ते स्वच्छ करूया आणि स्वच्छ करून पाणी जेव्हा इथे खाली येईल तेव्हा तुम्हाला मी दाखवतो. जेव्हा मी माती उपसली ना तेव्हा मला इथे ना छोटे खेकड्यांची पिल्लं दिसली बघा. केवढी छोटी आहेत बघा पिल्लं, खूप आहेत. हे बघा खूप आहेत खूप. याच सीझनला खेकडे पिल्लं सोडतात आणि एका एका खेकड्यामध्ये ना हजारोनी पिल्लं असतात, हजारोनी. त्या पिल्लाच्या खेकडीच्या पोटामध्ये हजारोनी पिल्लं असतात अशी छोटी, आणि ते सोडलेत. या वेळेला खेकड्या पकडायच्या नसतात आणि जरी पकडल्या तरी त्या मादे आहेत ना त्यांना सोडायचं असतं आणि नर जे आहेत ना त्यांना फक्त पकडायचं असतं. तर तुम्हाला मी दाखवतो अजून. हे बघा, इथे पण एक आहे खाली, हे बघा खूप आहेत खूप. मी आता हे माती हलवली ना सगळी, तर त्या ठिकाणी मला खूप खेकड्या बघायला मिळाल्या. बघा, इकडे पण आहेत, खूप आहेत, खूप खूप आहेत इकडे भरपूर पिल्लं आहेत. जेवढी माती रेत वाळू जे हलवू तेवढी इथे मला खेकड्या बघायला मिळत आहेत, खूप आहेत इथे. तर हेच तुम्हाला दाखवायचं होतं. खूप मजा असते कोकणामध्ये मित्रांनो. इथे किती आहेत बघा, तुम्हाला दिसत का बघा, खूप आहेत खूप. हे बघा इथे इथे आहेत, तिकडे आहेत, खूप आहेत बघा, खूप आहेत. दिसणार नाही तुम्हाला त्या सावळीमुळे. हे बघा बेडकाची पण पिल्लं आहेत, पण त्याबरोबर खेकडे पण आहेत. हे बघा इथे खेकडे दिसतात हे बघा. आणि बेडकाची पिल्लं इकडे आहेत. इथे खूप आहेत बघा, इथे पण आहेत, इथे काय, इथे काय, खूप सारे आहेत, खूप खूप खूप. असो, त्यांना काय आपण त्रास द्यायचा नाही. आपलं जे काम आहे, पाईप काढलं आहे मी आता इथे खड्डा करतो इकडे आणि इथून मग पाईप लावतो. मित्रांनो हे बघा इथे मी ज्यावेळेला पाणी अडवलं तेव्हा इकडचं पाणी आटलं आणि तुम्हाला इथे किती खेकडे, छोटे खेकड्यांची पिल्लं बघायला मिळते बघा. किती आहेत बघा, खूप सारे आहेत बघा, खूप सारे खेकड्यांची पिल्लं, खूप. ते पाईप दाब खाली, पाणी येतं काय. मी पाईप साफ करून लावलंय, ते आरोही पकडला नाही पाईप. हे बघा इथे पाणी आता आले खाली, इथे जोरात येतं बघा, थोडं जोरात पाईप भरून येतं पूर्ण.
तर मित्रांनो, फायनली बघा इथे मी लावले जाळी, कॅन आहे ना ते, इथे पाणी बघा फिरते, तुम्हाला दिसतं इथे खाली या पाईपातून, इथून आतमध्ये जाते पाणी. आणि हा जो पाईप आहे त्या पाईपातून खाली पाणी येत असणार आता. हे बघा, जोरात पाणी येते, मी तुम्हाला खाली जाऊन दाखवतो. जोरात पाणी येते, तुम्हाला मी खाली जाऊन दाखवतोय. इथे एवढं पाणी येते बघा. आता जो हा पाईप आहे ना, हा इथे लावायचा. एकदम पूर्ण जॉईन नाही केला आहे, कारण मध्ये काय कचरा वगैरे आहे का ते इथे समजेल. कसं पाणी खाली बाहेर खेचत असेल तर कचरा नाही आहे, आणि जोरात उडत असेल पाणी तर खाली कचरा आहे असं इथे समजतं. थोडा वेळ इथे लावून ठेवूया. पूर्ण पाईप 1 किलोमीटर जवळजवळ असेल खाली अंतर, मग तेवढं भरायला वेळ लागेल. थोडा वेळ असंच चालू करून ठेवूया. फायनली आम्ही घरी निघालो आहे. एवढे जे पाईप उरले होते ते मी घेतलेत खांद्यावरती, आणि पाठीमागे इकडे आरोळी पण आहे. ते जे आणलेलं होतं घमेलं वगैरे ते सर्व घेतलेत आणि आता आम्ही चाललो आहे घरी. तर जाऊया घरी.
तर मित्रांनो, हे बघा, आता आपल्या नळाला एवढं पाणी आलंय आणि हे आता एक कंटिन्यू तर मित्रांनो, तुम्हाला बघायला मिळेल किती फोर्सने पाणी येतंय. मी आता खाली आलोय घराकडे आणि इतकं पाणी प्रेशरने येतं आणि आता हे पाणी हे कंटिन्यू वाहत राहणार. हा जो नळ आहे हा बंद नाही करायचा. बंद केलं तर पाठीमागे पाईप वगैरे कुठे उकडणार, कारण प्रेशर जास्त आहे पाण्याचा. तर हे जे पाणी येतं हे कंटिन्यू कायमचं वाहत राहणार इथे, असंच चालू असतं.
तर मित्रांनो, पाणी आम्ही आणलेलं किती प्रेशरने आलं तुम्ही पाहिलं. मित्रांनो, खूप दिवसांनी व्हिडिओ केला होता मी आणि आता मी करेन व्हिडिओ, कारण आता पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसातले खूप सारे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. जसा वेळ मिळेल तसा मी व्हिडिओ करणार आहे. मित्रांनो, आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबणार आहे. पुन्हा आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.